हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS BDS तिसऱ्या राऊंडबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तिसऱ्या राऊंडचा रिझल्ट हा आजच्या डेटमध्ये लागणार होता, पण काही कारणास्तव रिझल्ट हा लेट लागणार आहे आणि पुढच्या काउन्सिलिंगचा जो शेड्यूल राहील तो देखील लेट येणार आहे. आलं लक्षात? यानंतर आपण पुढे काय पाहणार आहोत? MBBS private आणि गव्हर्नमेंटसाठी नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत, नवीन कॉलेज आलेले आहेत तर जागा किती वाढलेल्या आहेत, त्या जागा तिसऱ्या राऊंडला परत नव्याने आपल्याला ऑप्शन फॉर्म भरता येतील का, की ती स्ट्रे वॅकन्सीला कॉलेज येतील, कारण की कॉलेज हे आलेलं आहे. ते कॉलेजेस कोणते आहेत आपण पाहणार आहोत MBBSसाठी. आणि जर हे कॉलेज आले, MBBS government असेल किंवा प्रायव्हेट असेल, तर कॅटेगरी वाईज तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील किंवा चौथ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील आपण ते पाहणार आहोत. आणि कोणत्या कॅटेगरी SMLला, काय म्हणतोय तुम्हाला, कोणत्या कॅटेगरी SMLला विद्यार्थी MBBS government किंवा प्रायव्हेटला लागेल आणि कोणत्या स्कोअरला लागेल, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS government private नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. यानंतर नवीन कॉलेज आलेले आहेत आणि ओल्ड कॉलेजमध्ये सीट्स या वाढलेल्या आहेत, आपण हे देखील थोडक्यात पाहणार आहोत. यानंतर मी तुम्हाला जो कट ऑफ सांगणार आहे, कॅटेगरी वाईज SML कोणती राहील एक्सपेक्टेड तिसऱ्या राऊंडसाठी MBBS government आणि प्रायव्हेट MBBS साठी. आलं लक्षात? यानंतर गव्हर्नमेंट प्रायव्हेटचा तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंडची चान्सेस काय आहेत, हे सर्व ओव्हरऑल आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आलं लक्षात? तर सर्वात अगोदर मी क्लिअर करतो गाईज, तिसऱ्या राऊंडला अदर स्टेटच्या विद्यार्थ्यांनी पण रजिस्ट्रेशन केले होते, पण त्यांचे डॉक्युमेंट्स परत हे व्हेरिफिकेशन होणार आहे CET सेलतर्फे, तर त्याच्यामुळे थोडासा लेट होईल आपल्या काउन्सिलिंगला आणि पुढचे देखील शेड्यूल हे लेट होत होतील. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. महाराष्ट्रामध्ये नवीन कॉलेज हे ॲड झालेले आहे 2025 साठी. ओव्हरऑल आपण कॉलेजेस, ओल्ड कॉलेजेसच्या सीट्स देखील इन्क्रीज झालेले आहेत, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत अगोदर. आलं लक्षात? सो गाईज, पहिल्यांदा पहा, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे की अहिल्यानगरचं आहे, या ठिकाणी 100 जागा आहेत. हे कॉलेज आणखीन प्रोसेसिंगमध्ये आहे. हे कॉलेज एक्सपेक्टेड एक साधारणतः स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये येऊ शकतं. तिसऱ्या राऊंडमध्ये तर नाही आलं तर स्ट्रे वॅकन्सीमध्ये येऊ शकतं. ह्यांचं काम संपूर्णपणे झालेलं आहे, थोडंसं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहिल्यामुळे थोडंसं पेंडिंग राहिलेलं आहे. आलं लक्षात? यानंतर दुसरं आहे डॉक्टर SNK medical college जे की अहिल्यानगरचं आहे, ते पण प्रायव्हेटचं कॉलेज आहे आणि या ठिकाणी 100 सीट्स आहेत आणि तिसऱ्या राऊंडला हे कॉलेज ॲड झालेलं आहे. आलं लक्षात? यानंतर पुढचं काय आहे? SCSMS Chhatrapati संभाजीनगरचं कॉलेज आहे, प्रायव्हेटचं MBBSचं. या ठिकाणी देखील 100 जागा आहेत. हे देखील कॉलेज प्रोसेसिंगमध्ये आहे, एक्सपेक्टेड स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये ॲड होऊ शकतं, स्ट्रे वॅकन्सीमध्ये ॲड होऊ शकतं. आलं लक्षात? सो गाईज, यानंतरचं कॉलेज पहा, Maltai multi specialist medical college जे की अकोल्याचं आहे, या ठिकाणी 50 सीट्स आहेत. हे कॉलेज नव्याने ॲड झालेलं आहे. तर एकतर तिसऱ्या राऊंडचे ऑप्शन फॉर्म परत सुरू होतील, नाहीतर हे स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनमध्ये येईल कॉलेज. आलं लक्षात? हे कॉलेजला मान्यता देण्यात आलेली आहे, जशी वरच्या कॉलेजला देण्यात आलेली आहे. आता हे आता येतील का स्ट्रे वॅकन्सीला येतील हे आपल्याला लवकरच समजेल, नोटीस लवकरच येईल. यानंतर पुढचं पहा, सीट्स इन्क्रीज्ड कॉलेज MBBS, कोणत्या कॉलेजमध्ये सीट्स इन्क्रीज झालेले आहेत. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, वसंतराव पवार मेडिकल कॉलेज जे की नाशिकचं आहे, या ठिकाणी 30 जागा या वाढलेल्या आहेत सेकंड राऊंडसाठी. तर ह्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सीट्स या भरलेल्या आहेत. ओके, यानंतर आत्ता अश्विनी रुरल मेडिकल कॉलेज जे की सोलापूरचं आहे, या ठिकाणी 50 जागा वाढलेल्या आहेत गाईज. किती? 50 जागा वाढलेल्या आहेत. तर परत ऑप्शन फॉर्म ओपन होईल तिसऱ्या राऊंडला, नाहीतर या जागा डायरेक्टली स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये भरून घेतल्या जातील डायरेक्टली. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा गाईज, महात्मा गांधी मेडिकल कॉलेज जे की पनवेलचं आहे, हे कॉलेज 100 सीट्स आहे आणि हे कॉलेज डीम्डसाठी आलेलं आहे. सो स्किप करा, काय प्रॉब्लेम नाही आहे, पण आपल्याला वरच्या कॉलेजचं महत्त्व आहे, डीम्डसाठी बजेट नसतं आपलं. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं पहा, if new college add. So guys आता हे जर कॉलेज ॲड झाले गव्हर्नमेंटचं आणि प्रायव्हेटचं, हे जर कॉलेज नवीन ॲड झाले गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचं, तर MBBSचा एक्सपेक्टेड कट ऑफ तिसऱ्या राऊंडचा आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1चा कट ऑफ काय राहील तो आपण पाहणार आहोत. काय म्हणतोय, तिसऱ्या राऊंडचा category wise cut off MBBS government आणि प्रायव्हेटचा आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1चा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. आलं लक्षात? समजलं? सो गाईज पहिल्यांदा पहा, MBBS government third राऊंडचा expected cut off काय येणार आहे with category rank, category rank बरं का, category rank expected new SML नुसार. आता जी नवीन SML आलेली आहे परत तिसऱ्या राऊंडला नवीन रजिस्ट्रेशन विद्यार्थ्यांनी केलेले आहे, त्यानुसार मी तुम्हाला हा कट ऑफ सांगणार आहे. यामध्ये जास्त OBCचे विद्यार्थी वाढलेले आहेत गाईज, OBC मधले. सो थोडक्यात मी तुम्हाला सांगेल कट ऑफ, लक्षात राहू द्या. ओके, सो गाईज ओपनसाठी 506 ही या ठिकाणी एक्सपेक्टेड SML राहील, याच्या खाली लगेच मी तुम्हाला सांगेल. तर आपण MBBS गव्हर्नमेंटचं पाहत आहोत अगोदर. ओके, SC साठी 428 हा एक्सपेक्टेड कट ऑफ राहू शकतो आणि कॅटेगरी रँक राहू शकते 737, 737. ओके, यानंतर ST category 340 हा कट ऑफ राहू शकतो MBBS गव्हर्नमेंटसाठी आणि कॅटेगरी रँक राहू शकते 363, 363. यानंतर VJ category 475 हा एक्सपेक्टेड कट ऑफ राहू शकतो आणि 147 ही कॅटेगरी रँक असू शकते. ओके, यानंतर NTB म्हणजे NT1 450 हा कट ऑफ राहू शकतो तर CATEGORY-Rank राहील 122. ओके, यानंतर NT2 NTC 501 हा कट ऑफ राहू शकतो MBBS गव्हर्नमेंटसाठी आणि CATEGORY-Rank राहू शकतो 173. ओके, यानंतर NT3 506 हा कट ऑफ राहू शकतो, तर CATEGORY-Rank 142 एवढी येऊ शकते. आलं लक्षात? सो गाईज, यानंतर OBC पहा, 504 हा कट ऑफ येऊ शकतो आणि या ठिकाणी 1083 जर सेम आहे सेकंड राऊंडला जे विद्यार्थी लागलेला आहे तो किंवा एकच विद्यार्थ्याचा फरक पडू शकतो या ठिकाणी, एक्सपेक्टेड सेमच राहू शकतो. आलं लक्षात? यानंतर SEBC 503 हा कट ऑफ येऊ शकतो तिसऱ्या राऊंडला एक्सपेक्टेड आणि 507 ही CATEGORY-Rank राहू शकते, CATEGORY-Rank. आलं लक्षात? यानंतर पुढचा आहे EWS 488 हा कट ऑफ राहू शकतो MBBS गव्हर्नमेंटसाठी आणि 514 हा CATEGORY-Rank राहू शकतो MBBS गव्हर्नमेंटचा EWSच्या मुलांसाठी. आलं लक्षात? समजलं आपण काय पाहिलेलं आहे? MBBS गव्हर्नमेंटचा एक्सपेक्टेड तिसऱ्या राऊंडचा आणि स्टे वॅकन्सी राऊंड 1चा कट ऑफ काय येऊ शकतो आपण तो पाहिलेला आहे विथ CATEGORY-Rank. त्या कॅटेगरीचे रँकचे विद्यार्थी डेफिनेटली लागू शकतात. काही एक साधारणतः 99% एवढे विद्यार्थी लागू शकतात तिसऱ्या राऊंडला, 99% हा स्कोअर लक्षात ठेवा, वाटलंच तर स्क्रीनशॉट काढून ठेवा. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? कारण की हा आपला राहील फायनल कट ऑफ आणि एक्सपेक्टेड कट ऑफ आहे गाईज, आता सांगतो तुम्हाला. ओके, सो गाईज, यानंतरचा टॉपिक आहे MBBS semi government म्हणजेच प्रायव्हेटचा तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत with category rank new SML नुसार. न्यू SML नुसार आपण हा प्रायव्हेटचा देखील कट ऑफ पाहणार आहोत. आलं लक्षात? समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, या ठिकाणी पहा, ओपनसाठी 475, प्रायव्हेट MBBS 475 या ठिकाणी एक्सपेक्टेड SML आहे तिसऱ्या राऊंडसाठी. ओके, सो गाईज, SC साठी 418 पर्यंत येऊ शकतो, 418 आणि CATEGORY-Rank आहे SC चा 896, 896. ओके, यानंतर ST category 326 हा कट ऑफ राहू शकतो आणि CATEGORY-Rank राहील 471. ओके, यानंतर VJ category 459 एवढा कट ऑफ राहू शकतो प्रायव्हेट MBBS साठी आणि CATEGORY-Rank राहू शकतो 207. ओके, यानंतर NT1 435 हा कट ऑफ राहू शकतो आणि एक्सपेक्टेड CATEGORY-Rank राहू शकतो 161 पर्यंत. ओके, यानंतर NT2 474 एवढा कट ऑफ राहू शकतो NT2च्या विद्यार्थ्यांना आणि SML एक साधारणतः 359 ते 358 च्या आत CATEGORY SML राहू शकते तुमची CATEGORY-Rank. ओके, यानंतर NT3 476 एवढा कट ऑफ येऊ शकतो तिसऱ्या राऊंडला आणि 281 हा CATEGORY-Rank राहू शकतो. ओके, यानंतर OBC oblique SBC 475 हा कट ऑफ येऊ शकतो, 475 पर्यंत येईल आणि 2172 पर्यंत CATEGORY-Rank राहील विद्यार्थ्याचा, 2172 पर्यंत. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचा आहे SEBC 474 हा कट ऑफ राहू शकतो स्टे वॅकन्सी राऊंड किंवा तिसऱ्या राऊंडला आणि 1006 ही ऑल इंडिया रँक राहू शकते, ही CATEGORY-Rank राहू शकते या SEBC साठी. आलं लक्षात? समजलं? यानंतर EWS ला प्रायव्हेटला सीट नसते, फक्त तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटतो. आलं लक्षात? समजलं? आता आपण काय पाहिलेलं आहे, MBBS private म्हणजे सेमी गव्हर्नमेंटसाठी एक्सपेक्टेड तिसऱ्या राऊंडचा आणि वाटलंच तर स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा कट ऑफ काय येऊ शकतो आपण ते पाहिलेलं आहे. आणि तिसऱ्या राऊंडला कोणत्या कॅटेगरी रँकचे विद्यार्थी लागू शकतात, साधारणतः 99% एवढा कट ऑफ राहू शकतो गाईज एक्सपेक्टेड. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व डिस्कस केलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा काय आपण पाहिलेलं आहे, शेड्यूल आपला हा लेट जाणार आहे, कारण की जोपर्यंत तिकडचे विद्यार्थ्यांचे व्हेरिफिकेशन नाहीत होणार तोपर्यंत आपला MBBS BDSचा तिसरा राऊंड नाही लागणार, आणि तिसरा राऊंड लागला तर हा कट ऑफ आपला 99% राहू शकतो गाईज. आलं लक्षात? समज तुम्हाला? यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. इन केस जर काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये तुमची CATEGORY-Rank, तुमची ऑल इंडिया रँक, तुमचा स्कोअर, तुमची कॅटेगरी हे सर्व मेन्शन करा आणि मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला भेटेल का नाही. जर BMSचे विचारत असाल तर BMSचं कॉलेजसाठी तुम्ही तुमची CATEGORY-Rank आणि ऑल इंडिया रँक मस्ट शेअर करा. आलं लक्षात? समजलं? यामध्ये जर काही विचारायचं असेल तर मला कॉल करा. Bye guys.